नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे.
क्लासेसच्या त्रासाने भंगले उन्नती महालेचे डॉक्टर व्हायचे स्वप्न. भारताला स्वनिर्भर बनवायचे आहे असा निर्धार युवशक्ती वाढवण्यासाठी प्रजापती ब्रह्मकुमारी देवपूर या ठिकाणी घेतली. ज्योतिबा फुले पुण्यतिथीनिमित्त महापौर राजवर्धन कदमबांडे, राजूभाऊ तावडे आदी यांनी केले. पोस्ट कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी सरकारच्या विरोधात मागण्यांसाठी खाजगी क्लासेसच्या त्रासाने भंगले उन्नती महालेचे डॉक्टर व्हायचे स्वप्न. आरोपींना अटक करा, अन्यथा घेणार नाही मृतदेह, असे नातेवाईकांची भूमिका सर्वांनी केली. संताप डायरीतील मजकुराने दिली माहिती. घटनास्थळावरून पोलिसांनी उन्नतीची डायरी ताब्यात घेतली आहे. त्यात काही मजकूर लिहिलेला आहे. त्याची माहिती उन्नतीच्या पालकांना दिली आहे. त्याबाबत अद्यापपर्यंत पालकांकडून कोणतीही तक्रार दाखल करण्यात आली नाही. तक्रार दाखल नसल्याने डायरीतील मजकुराचा अधिक माहिती देऊ शकले नाही, असे नातेवाईकांची संतप्त भूमिका घेतली होती. माननीय पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेले निवेदन. देवपुरातील संकल्प क्लासेसमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकाने उन्नतीचा वारंवार अपमान केला. शिक्षक व संस्थाचालक आत्महत्येला जबाबदार आहेत, त्यांना अटक करा, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका भिवसन ऐरे, बाबुराव नेरकर, रत्नाकर वसईकर, महेंद्र बागुल, भटू कानडे, शरद गांगुर्डे, रमेश बागुल, राजेंद्र भामरे, आनंद सावंत, अजित बागुल, रमाकांत बागुल यांनी घेतली. जय हिंद महाविद्यालयातील 12वी सायन्सचे शिक्षण घेणारी उन्नती संजय महाले हिने सोमवारी सकाळी प्रमोद नगरातील भाडेकऱ्यांच्या खोलीत आत्महत्या केली. सुरुवातीला तिच्या आत्महत्येचे कारण स्पष्ट होत नव्हते. डायरीमध्ये नोंदी सापडल्यामुळे या मुलीने आत्महत्या केली असे निष्पन्न. भारताला स्वनिर्भर बनवायचे आहे असा निर्धार युवाशक्ती वाढवण्यासाठी प्रजापती ब्रह्मकुमारी देवपूर या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. आज दिनांक 27 नोव्हेंबर 107वा दिनापर्यंत रिपोर्ट प्रोग्राम 965, जनसंख्या 1,66,522, युवा जनसंख्या 1,33,078, यात्रा किलोमीटर 10,000च्या पुढे 125 करोड लोकांची जनसंख्येच्या देशात 65% अर्थात 81 करोडपेक्षा अधिक युवा संख्या आहे. युवा शक्ती काहीही करू शकते. युवा शक्ती देशासाठी मोठे कार्य करू शकते. युथ रॅलीचे नियोजन शेड्यूल याप्रमाणे: सोमवारी आकाशवाणी इंटरव्ह्यू 4:30 ते 6पर्यंत, प्रेस कॉन्फरन्स 28/11 4 ते 5, जैन ज्युनियर सर्वांगीण विकास 29/11 17ला भव्य रॅली मेन साक्री रोडवरून. ही माहिती DK कविताजी कमलबाई दिदी यांनी पत्रकार परिषदमध्ये सर्व माहिती सांगितली.
युवा, स्पेशली युवा, वैसे तो सबके लिए ही है, सबके लिए प्रोग्राम रखते हैं जेल में भी, वुमेन के लिए भी, पर फिर भी युवाओं को मैक्सिमम हमने कोशिश की है कि उनको हम टच करें। 3 थीम लेकर हम निकले हैं। पहली थीम है पॉजिटिविटी, दूसरी थीम है मेडिटेशन और तीसरी थीम है स्वच्छता। इसके लिए विशेष बस का निर्माण किया गया है। जैसे वो 29th को यहाँ पर आएगी और यहाँ पीछे भी चित्र में भी है। इसमें टोटल 12 चित्र हैं। बाहर की ओर प्रदर्शनी खुलती है और टोटल 12 चित्र है, जिसमें से एक है पॉजिटिविटी, दूसरा मेडिटेशन, तीसरा स्वच्छता। जब हम पॉजिटिविटी की बात करते हैं, सकारात्मकता, तो सकारात्मकता क्या है? अगर एक लाइन में उसको बताना हो, जो हमें पता है सही है, जो हमें पता है कि सही है, अगर वो हम काम करें उसको कहेंगे सकारात्मक।
महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथीनिमित्त महापौर कल्पना महाले, माननीय राजवर्धन कदमबांडे, राजभाऊ तावडे, अँटी करप्शन शत्रुघ्न माळीसाहेब, सीताबाई कन्या हायस्कूल देवपूर धुळे, प्राचार्य बी. बी. महाजन, ज्योती महाजन, शाळेची 25 मुली व मुली, S G. Deshmukh, K G. Salunke, A G. Wagh, Jagtap madam, Abhijit Patil, Dilip Appa Mali, Mahesh Bhotekar, Sandeep Sarang, Bapu Khalane, R B. Mali आदी माळी समाजातील व इतर समाजातील जनतेने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांना अभिवादन केले.
जय ज्योती, जय क्रांती, जय क्रांती, जय ज्योती. महात्मा फुलेंचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
स्थिती आहे. महात्मा फुलेंनी त्या काळी आज सुद्धा शिक्षण घेताना किती अडीअडचणींना सामोरं जावं लागतंय आपल्याला, त्याचा विचार केला असता त्या काळी पुण्यासारख्या शहरामध्ये जिथं सगळ्या समाजांच्या दुसऱ्या समाजांचं वर्चस्व होतं, त्या सगळ्या वर्चस्वाला मोडून त्यांनी मुलींची पहिली शाळा काढली. अशा या थोर महात्म्याला लवकरात लवकर भारतरत्न मिळावं ही आपली.
धुळे मुख्य पोस्ट ऑफिसचे कर्मचारी यांनी आज दिनांक 28/11/17 रोजी सरकारच्या विरोधात मागण्यांसाठी एक दिवसांसाठी काळ्या फिती लावून कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केले. खाजगीकरण थांबवणे, 5 दिवसांचा आठवडा करणे, 7वा वेतन आयोगातील त्रुटी दूर करून अंमलबजावणी करणे, नवीन तंत्रज्ञान आल्यानंतर संघटनेला विश्वासघात घेणे, 7वा वेतन आयोगाला देणे व इतर 15 मागण्यांसाठी आज भूक हडताळ व काळ्या फिती लावून 28 व 29 नोव्हेंबरला आंदोलन करण्यात येईल, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. आर. ए. पाटील, अध्यक्ष DC Patil आदी यांनी हे आंदोलन केले.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
मी दिगंबर लक्ष्मण पाटील, NFP सेक्रेटरीचा डिव्हिजनल सेक्रेटरी म्हणून सांगू इच्छितो की आज संपूर्ण भारतामध्ये NFP ही जी आमची सर्वात मोठी संघटना आहे पोस्ट विभागातली, त्या संघटनेने आज कॉल दिलेला आहे. आज हंगर फास्टचा आज आमचा कार्यक्रम आहे. आज हंगर फास्ट आणि काळ्या फिती लावून आम्ही काम करणार आहोत. उद्या त्याच पद्धतीने आमचं आंदोलन चालू राहणार आहे. ही सुरुवात आहे एका मोठ्या आंदोलनाची, ज्या आमच्या 15 प्रमुख मागण्या सरकारला आम्ही दिलेल्या आहेत. त्यामध्ये GDS कमिटीचा 7वा वेतन आयोग लागू करणे, सर्व रिक्त जागा भरणे, तसेच खाजगीकरण जे डिपार्टमेंटने होऊ घातलेलं आहे ते पूर्णपणे थांबवण्यात यावं, 5 दिवसाचा आठवडा करण्यात यावा. ज्या पद्धतीने इतर क्षेत्रामध्ये त्यांनी 5 दिवसाचा आठवडा केलेला आहे त्या पद्धतीने.